मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान घातलंय. अनेक ठिकाणी पूर आलेत, जनावरं वाहून गेलेत, पिकं मातीसहित वाहून गेलेत आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. परंतु हाच पाऊस मराठवाड्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातही पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रातही मागच्या एका आठवड्याभरापासून जोरदार पाऊस पडतोय विविध भागामध्ये. त्यामध्ये पुणे जिल्हा सुद्धा पावसाने सोडलेला नाहीये. आता मी पुणे जिल्ह्याच्या पूर्व उत्तर भागामध्ये आहे. शिक्रापूरच्या साईडला खेड तालुक्यामध्ये मी आहे आणि आता मी ज्या शेतात उभा आहे ते सोयाबीनचं शेत आहे आणि जवळपास अर्धा फूट पाणी, पावसाचं पाणी या शेतातून वाहतंय. खरं तर या ठिकाणी उतार असल्यामुळे या ठिकाणी वाहतंय आणि सरळ पाणी अशा उतारा उताराने खाली जातंय. परंतु या पिकातून हे जे पाणी वाहतंय त्यामुळं हे जे सोयाबीनचं पीक आहे अक्षरशः खालच्या ज्या शेंगा आहेत या पिकाला लागलेल्या, या सोयाबीनला लागलेल्या, त्या अक्षरशः सडून गेलेल्या आहेत. आणि हे पीक जर आता बघितलं तर काही या ठिकाणी शेंगा हिरव्या आहेत, काही परिपक्व झालेल्या आहेत. येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये या सोयाबीनची काढणी करण्यासारखं हे पीक आलेलं आहे. परंतु पावसाच्या पाण्यामुळं या सोयाबीनचं जर बघितलं तर प्रचंड नुकसान होतंय आणि खालचा जो अर्धा भाग आहे सोयाबीनच्या शेंगाचा तो अक्षरशः सडून गेलेला आहे. तुम्ही जर बघितलं या ठिकाणी जर बघितलं तर हे पावसाचं पाणी पूर्णपणे त्या साईडवरनं वाहत येत आहे आणि अशा पद्धतीने या पूर्ण शेतामध्ये ते वाहत आहे. आणि हे काढणीला आलेलं पीक आता हाताशी तोंडाशी आलेलं शेतकऱ्याचं पीक आता पूर्णपणे या पिकाचं नुकसान होणार आहे. खरं तर मराठवाडा जर आपण बघितला तर अगदी तिथले पीक बीडमधला पाथर्डी तालुका असेल, शिरूर कासार तालुका असेल किंवा सिंदफणा नदी, सीना नदी किंवा धाराशिव जिल्ह्यामधले काही तालुके असतील, या भागामध्ये प्रचंड पावसामुळं अगदी माती सुद्धा वाहून गेलेल्या आहेत, पिकं वाहून गेलेले आहेत, जनावरं वाहून गेले आहेत, काही माणसं सुद्धा मृत्युमुखी पडलेले आहेत. हे पावसाचं थैमान मराठवाड्यात असा पूर पहिल्यांदाच काही लोक बघतायत, कारण की दुष्काळी मराठवाड्यामध्ये एवढा पाऊस पडणं बघितलेलं नव्हतं आणि आता तो पाऊस पडतोय. परंतु पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पावसामुळं किंवा अवेळी पडणारा पाऊस, तसं तर अवेळी म्हणता येणार नाही, परंतु सप्टेंबरच्या अखेरीस ही पिकं काढणे आणि या काढणीला आलेल्या पिकांना खरं तर आता कमी पाऊस आवश्यक असतो आणि ह्याला काही दिवसामध्ये हे सोयाबीन काढलं जाईल, शेतकऱ्यांना पीक हातात येईल. परंतु आता या पिकाचं डोळ्यात देखत नुकसान होताना शेतकऱ्यांना बघावं लागतंय. खरं तर नवरात्र उत्सव सुरू आहे, येणाऱ्या 2-3 आठवड्यामध्ये दिवाळी आली आहे आणि या दिवाळीच्या तोंडावरती महाराष्ट्रभरातील शेतकरी अशा पद्धतीनं त्याचं नुकसानीला सामोरं जावं लागतंय. अशा पद्धतीने या शेतकऱ्यांचं नुकसान होताना बघायला मिळतंय. परतीचा पावसाचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः 5 ऑक्टोबरच्या नंतर परतीचा पाऊस येण्याची शक्यता आहे. राजस्थानमधून परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात यायला अजून त्याला काही दिवसांचा अवधी आहे, परंतु या परतीच्या पावसाच्या अगोदरच हा जो मान्सूनचा पाऊस आहे, म्हणजे कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे जो खूप जास्त किंवा अतिवृष्टी आपण ज्याला म्हणू शकतो असं तो मराठवाड्याच्या भागात पडतोय. त्याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्रातही झालेला आहे आणि अशा पद्धतीनं नुकसानीला सामोरं जावं लागतंय. खरं तर दिवाळीच्या, दसऱ्याच्या या सणोत्सवाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं नुकसान बघायला लागणं हे खरंच खेदजनक आहे. आणि या अशा नुकसानीकडं सरकारने डोळसपणे बघून अतिवृष्टीची असेल किंवा नुकसान भरपाईची असेल ती तरतूद करावी. Lokmat agro, Pune.